महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविकांच्या संपकाळाबाबतची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. बालकांना उन्हाळ्यातही देणार पोषण आहार, अंगणवाडी सेविकांच्या संपकाळातील दिवस भरून काढणार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस डिसेंबर ते जानेवारी तब्बल 54 दिवस संपावर होत्या. या काळात अंगणवाड्या बंद असल्याने बालकांना पूरक आहार मिळाला नव्हता. बंद काळातील गॅप भरून काढण्यासाठी मार्चपासून दर शनिवारी तसेच मे महिन्यात देखील बालकांना पोषण आहार देण्याचे नियोजन महिला व बालविकास विभागाने केले आहे. जिल्ह्यातील 3423 अंगणवाड्यांमधील सुमारे 5042 अंगणवाडी सेविका मदतनीस या 4 डिसेंबरपासून संपावर होत्या. संप काळात जिल्ह्यातील बहुतांश अंगणवाड्या बंद असल्यामुळे बालके, स्तनदा माता, गर्भवती मातांना पोषण आहार मिळाला नव्हता. अंगणवाडी सेविका मदतनीसांनी संप मिटल्यावर जिल्ह्यातील कामकाज सुरू केले आहे. तरी संप काळातील बालके, स्तनदा माता पोषण आहारापासून वंचित राहिल्याने त्यासाठी आता शासनाने संप काळातील आहार यात कच्चे धान्य, किराणा अंगणवाडीत बालकांना देण्याचे निर्देश दिले आहे. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविकामार्फत धान्य वितरणाचे काम सुरू केले आहे. तसेच स्तनदा माता, गरोदर मातांनाही दिला जाणाऱ्या सुक्या आहाराच्या पाकिटामध्ये वाटप करण्यात येणार आहे. यासह मार्चपासून संप काळातील गॅप भरून काढण्यासाठी दर शनिवारी व मे महिन्यात मुलांना पोषण आहार पुरवठा केला जाणार आहे.